आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वांची आता नावं घेत नाही, पुढं पोळ्याला 7 वाजता पोचायचं आहे, खासदार साहेबांचं भाषण आहे. <clears throat> मी काही जादा बोलणार नाही, आबांनी बरेचसे मुद्दे सांगितलेले आहेत. एका बाजूला ही निवडणूक आपल्या देशाचे पंतप्रधान कोण व्हावे यासाठी आपण सर्वजण ही उद्या मतदान करणार आहोत. पंतप्रधान होणारी व्यक्ती ही दिल्ली शपथविधी घेणार आहे आणि पंतप्रधान म्हणून 5 वर्षाचा कारभार करणार. परंतु त्याची शक्ती, त्याची ताकद जी आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिल्लीच्या तख्तावर बसलेला पंतप्रधान सुद्धा निवडण्याची तुमच्या माझ्या झोपडीपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत, गोर गरीब दीन दलितापर्यंत ही एक आपल्याला शक्ती दिलेली आहे, एक ताकद दिलेली आहे. आणि त्यामुळं उद्याच्या निवडणुकीला तुम्ही जे बटन दाबणार त्या बटनाच्या विचाराचा माणूस तिथं पंतप्रधान होणार. माझा प्रश्न साधा आणि सोपा तुम्हा सर्वांना, आज तुमच्यासमोर नरेंद्रजी मोदी साहेब सोडून पंतप्रधान होण्यासारखे ताकदीचा दुसरा संपूर्ण या देशात कोण माणूस वाटतो? एकही माणूस नाही. परंतु राजकारण करत असताना सातत्यानं मोदी साहेबांच्यावर घाणेरडे आरोप करून या देशाचं राजकारण गलिच्छ बनवण्याचं विरोधकाकडून चाललेलं काम तुम्हाला हाणून पाडायचं. हे एका बाजूला ही बाजू झाली तर दुसऱ्या बाजूला हा तुमच्या माझ्या तालुक्याचा गेल्या 60-70 वर्षापासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा प्रश्न आहे तो जिव्हाळ्याचा, आपल्या शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. अनेक नेत्यांनी आंदोलनं केली, अनेक नेत्यांनी या ठिकाणी मोर्चे काढले, अनेकांनी या ठिकाणी टप्प्या टप्प्या टप्प्याने कामं करत गेली. त्या स्वर्गीय काकासाहेब साळुंके असतील, स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख असतील, काही माझे तरुण मित्र जे या गावचे सुद्धा आहेत, त्यांनी जनावरं सुद्धा कचेरीच्या समोर बांधून त्या ठिकाणी पाणी मागण्याचा प्रयत्न केला. आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी हा प्रश्न सोडवला, 5 वर्षात सोडवला. 95ला टेंभू आणलं, म्हैसाळ आणलं, प्यायचं पाणी आणलं, पण वंचित गावं जी टेंभूपासून 12 राहिलेली गावं, मान नदी आणि बुधाचा तलाव हा टेंभू योजनेत बसून आज महाराष्ट्रातली पहिली नदी तुमची मान नदी आहे, तिचा तो मान आहे. कालव्याचा दर्जा राज्यात फक्त मान नदीला मिळालेला, दुसऱ्या कुठल्याही नदीला मिळालेला नाही.
कोरडला तो दर्जा घेतला, अपूर्काला तो दर्जा घेतला, बेलवणला निवडणूक झाल्यावर तो दर्जा घेणार आहे. एका बाजूला टेंभूत पाणी 2 TMC खासदार साहेबांच्या मदतीनं मिळालं, मग आपल्याला म्हैसाळच्या योजनेत 1.75 TMC पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. 2 TMC पाणी आपल्याला उजनीनं मिळालं. मग खासदार साहेब तुम्ही ऐकले नाही, उजनीचं पाणी उपरीवरनं निघणार आहे, उपरीतनं उजनी कॅनॉलमधनं पाणी येणार, पाणी येणार चिकमहूद आणि चिकमहूदमध्ये आबा फार मोठा वॉल त्या पाईपलाईनला पाडलाय. तो एवढ्यासाठी पाडलाय की 5 नंबरला सुद्धा उजनीचं पाणी देता यावं म्हणून ही व्यवस्था केली. हे बोलतोय जर खोटं वाटत असेल, कार्यालय मंगळवेढला आहे, मतदानाला 10-12 दिवस अवकाश आहे, पत्रकार आहेत, जोशी म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना जाऊन विचारायचं की 5 नंबर फाट्याला उजनीचं पाणी देण्यासाठी मोठा वॉल चिकमहूदाच्या कनालपाशी पाडलाय का नाही त्या पाईपलाईनला, हे तुम्ही जाऊन बघा. आणि ते खोटं असलं तर मत सुद्धा उद्या देऊ नका. ही काळजी चौफेर मी करतो. मान नदीचं पाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, कोरडा नदीचं पाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, अपूर्वा नदीच्या शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, निरा उजवा कालव्याचं शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, उजनीचं पाणी शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. 800 कोटी रुपये गुलाबराव पाटील शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांच्याकडून घेऊन प्यायच्या पाण्याला आलो. अजूनही 400 कोटी रुपये आणल्याशिवाय 2 महिन्यात राहत नाही. पण तालुक्यातल्या वाडी वस्तीला घराघरात प्यायचं पाणी पोचवल्याशिवाय मी राहणार. अनेक कामं आपण केली. कशामुळे केली? जर तुम्ही मला मत देऊन आमदार केलं नसतं, दीपक आबानं भाऊसाहेबांनी साथ दिली नसती, तर मी आमदार होत नव्हतो. आमदार होत नव्हतो तरी लाल बावटा तुम्हाला कवाच रे पाणी देत नव्हता. सिद्धनाथा शपथ घेऊन मी सांगतो, यांच्यानं पाणी आहे, यांची ताकद बी नाही, ह्यांच्यात ती धमक बी नाही. मग प्रश्न आहे आपला पाण्याचा, आपल्या संसाराचा. जमिनीत पाणी असलं तर पीक आहे, पीक पिकलं तर खिशात पैसा, खिशात बसला पैसा असला तर संसार होणार आहे. संसार चांगला समृद्ध केला तर लेकरं बाळं सुखी आनंदी राहणार आहे. ती गोठा एक चांगला होऊन 10-20 वर्षाचे त्या ठिकाणी दूध दुभतं सगळ्याला होणार आहे, विकायला तेवढंच होणार आहे, मसराचं खायला तेवढंच होणार आहे. हे सगळं डोळ्यापुढं दिसत असताना सुद्धा शेतकरी कामगार पक्ष कशासाठी दुसरीकडे मत देतो हेच मला कळलं. भ्रमिष्ट झाले राजकारणात.
पाया पडतो तुमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक मतदाराच्या आणि कार्यकर्त्याच्या. उद्याची निवडणूक लढायची निवडणूक नाही आपली. उद्याची निवडणूक ही सांगोला तालुक्याच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, गोरगरिबाच्या संसाराची निवडणूक आहे. आणि ह्या निवडणुकीला जर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांसारख्या एका कर्तृत्ववान कर्तबगार, जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जवळ सगळ्यात जवळ आहे, देशात सर्वात काम चांगलं करणाऱ्या खासदाराच्या यादीत त्यांचा 10वा नंबर आहे, महाराष्ट्राच्या यादीत त्यांचा दुसरा नंबर आहे. आणि मोदी साहेबांचं एवढं प्रेम त्यांच्यावर आहे की त्यांच्या धर्मपत्नीला, त्यांच्या मुलीला त्यांना बोलवून त्यांनी स्वतःच्या बंगल्यात जेवण दिलं आणि प्रेम व्यक्त केलं कामाविषयी, एवढं त्यांच्यावर प्रेम. या देशाचे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहे, ते काळ्या दगडावरती लखेर आहे मित्रांनो. या ठिकाणी नाशा पंतप्रधानाच्या मग जवळ प्रेमानं पोचलेला जो माणूस आहे, जसा मी एकनाथ शिंदेच्या समोर जवळ प्रेमानं पोचलो, गुवाहाटीला गेलो, काय झाडे काय डोंगरानं सगळं काय मार्गी लागलं. कुठलं बी पत्र द्या, शिंदे साहेब नाहीच म्हणत नाही. जळीताचे पैसे मिळाले का नाही? हात वर करा. महाराष्ट्रात सगळ्यात पहिला नंबर सांगोला तालुक्याचा आहे. 94,000 खातेदार आहेत या तालुक्यात आणि 94,000 खातेदाराला जळीताचा पैसा मी पोच करणार आहे. एक जरी खातेदार जळीताचा पैसा न मिळता राहिला, माझा शेतकरी राहिला, अधिकाऱ्यांना निलंबित केल्याशिवाय मी राहणार नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. अवकाळी पावसाचं 10.5 कोटी घेऊन आलो, हे 157 कोटी रुपये घेऊन आलो. उद्या अजून काय गडगडते का, काय होते का कमी जास्त बघू. काय काळजी करू नका. चार तुमची मकची ताटं जरी इकडे तिकडे झाली, 5 एकराचा पंचनामा करायला लागतो. आमदार इथं जिवंत बसलाय, सगळं मला माहीत आहे. जळी संजू बाबा आजू ताटेचे 1.5 कोटीची केळं गेली, 3 लाख आहे त्याला केवायसीतलं पैसे मिळालं, ही जळीत आपला. मुख्यमंत्र्यांनी प्रेमानं तुमच्या सांगोला तालुक्याला भरभरून शेतकऱ्याला देण्याचा निर्णय घेतला. फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला, अजितदादांनी निर्णय घेतला. आणि म्हणून या सांगोला तालुक्याचा विकास करताना शहाजीबापू पाटील, दीपक आबा, भाऊसाहेब रुपनर ह्या आमासा कार्यकर्त्यांना, आम्हा बारक्या मोठ्या छोट्या नेत्यांना ताकद देण्यासाठी एक खासदार तुम्ही निवडून द्या की जे खासदारांनी गेल्या 5 वर्षात रामलक्ष्मणासारख्या आमच्या जोडीनं त्या तालुक्याचा मी प्रश्न मार्गी लावलो. उद्याही 5 वर्षात MIDC आपल्याला मोठे आणायचे आहे, मोठे दवाखाने काढायचे आहे, मला गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज काढायचं आहे, मला गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आहे. ह्या सगळी माझी स्वप्न उद्याच्या 5 वर्षासाठी आहेत. ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांशिवाय पुरी होणार नाहीत. पाया पडून नम्र विनंती करतो, कमळावर बटन दाबा आणि रणजित दादांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.